बऱ्याच पशुपालकांना गाय नेमकी केव्हा आटवावी याची माहिती नसते. गाय गाभण असून सुद्धा जोपर्यंत गाय दूध देते तोपर्यंत काही पशुपालक गाईचं दूध काढत राहतात. मात्र असं करणं गायीच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक आहे. दुग्ध व्यवसाय फायदेशीर होण्याच्या दृष्टिकोनातून गाय वेळेवर आटविणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य वेळी गाय आटविण्याचे फायदे काय आहेत, याशिवाय गाय किंवा म्हैस केव्हा आटवावी याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती पाहूया. सुरुवातीला पाहूया गाय योग्य वेळी आटविण्याचे फायदे काय आहेत. गाय योग्य वेळी आटविण्यामुळे दूध निर्मिती करणाऱ्या इंद्रियांना विश्रांती मिळते. पुढील वेतात दूध निर्मितीसाठी लागणारी जीवनसत्वे, खनिजे शरीरामध्ये जास्त प्रमाणात साठून राहतात. खाद्यातून मिळणारी जीवनसत्वे, खनिजे ही दूध तयार होण्यासाठी खर्ची न पडता गर्भातील वासराच्या वाढीसाठी वापरली जातात. त्यामुळे विण्यापूर्वी गायीची प्रकृती सुदृढ होते. आता पाहूया गाय नेमकी केव्हा आटवावी. दुधातील गाय किंवा म्हैस विण्यापूर्वी कमीत कमी 60 दिवस अगोदर आटवावी. असं केलं नाही तर पुढील वेतात त्या गाय किंवा म्हशीचं दूध सध्याच्या वेतात देत असणाऱ्या दुधापेक्षा कमी होतं, हे लक्षात घ्यावं. गाय म्हैस आटविण्यासाठी अर्धवट धार काढणं, अनियमित धार काढणं तसंच अजिबात धार न काढणं या प्रचलित पद्धती आहेत. आपल्या गायीची दूध उत्पादन क्षमता किती आहे त्याप्रमाणे कोणती पद्धत वापरावी याचं नियोजन करून तज्ज्ञांच्या सल्ल्यानं गाय दुधातून आटवावी.